धोत्रा भनगोजी रस्त्याची दयनीय अवस्था, वाहनधारक त्रस्त, प्रशासनाचे दुर्लक्ष. chikhli तालुक्यातील सुमारे 4000 लोकसंख्येचे धोत्रा भनगोजी हे गाव chikhli Khamgaon राष्ट्रीय महामार्गापासून उत्तरेस chikhli पेठ मार्गे बुलढाणा जाणाऱ्या रस्त्यावर वसलेले आहे. या गावातून जाणारा रस्ता पळसखेड सपकाळ येथे समाप्त होऊन उदयनगर बुलढाणा मार्गाला जोडतो. मात्र गेल्या 3 वर्षापासून या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून वाहनधारक आणि ग्रामस्थ यांचे हाल होत आहे. गावातील बसस्थानक परिसरापासून पुढे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून साचलेल्या सांडपाण्यामुळे परिस्थिती अधिक बिकट झाली आहे. या ठिकाणी अनेक अपघात घडले असून प्रसूतीसाठी जाणाऱ्या महिलांचेही दुचाकी अपघाताचे प्रकार नोंदवले गेलेले आहे. अनेक जण जखमी झाले, काहींची हाडे फुटली, पाय मुरगळले अशी दुर्दैवी उदाहरणे समोर आली आहे. ग्रामसभेत हा विषय उपस्थित करण्यात आला असता समजले की हा रस्ता पूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत होता, मात्र आता तो MSRTC hybrid यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. रस्त्याचे रुंदीकरणाचे काम सुरू असल्याचे सांगण्यात आले असले तरी प्रत्यक्षात गेली 3 वर्ष काम ठप्प आहे. दरम्यान ठेकेदारांनी रस्त्यालगतची मोठी झाडे कापून आर्थिक फायदा घेतल्याचेही निदर्शनास आले आहे. रस्त्यावरील गड्डे आणि साचलेल्या पाण्यामुळे नागरिक व वाहनधारक त्रस्त झाले असून प्रशासनाने तातडीने रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करून वाहतूक सुलभ करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी श्याम देशमुख.
मी आता आलो या ठिकाणी धोत्रा भनगोजी या गावामध्ये. या ठिकाणी धोत्रा भनगोजी पेठ मार्गे बुलढाणा हा जाणारा रस्ता, या रस्त्याची गेली 3 वर्षापासून अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. या ठिकाणी अनेक अपघात सुद्धा झालेले आहेत, मात्र याकडे कुठलंही प्रशासन लक्ष देत नाही. हा बांधकाम विभागाकडे होता, परंतु रस्ता रुंदीकरणाच्या प्रकरणामध्ये सदर रस्ता हा केंद्राकडे गेल्याने हा रस्ता दुरुस्त होऊ शकत नाही. मात्र गेली 3 वर्षापासून या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या ठिकाणी या ठिकाणापासून तर 3 किलोमीटरपर्यंत अशीच अवस्था असल्याने अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणी गावातील मंडळी काही उपस्थित झालेले आहे, आपण यांना विचारूया. बापूजी, काय परिस्थिती आहे आपल्या गावातील रस्त्याची?
अरे, या गावाची परिस्थिती अशी आहे, इकडे कोणीच लक्ष देत नाही, कोणीच लक्ष. आज 3 वर्ष झाले, 3 हे आले पाहिजे, 3 वर्ष झाले या रस्त्यावर लोक पडलेले आहेत. रस्त्यावर मोटर याला येऊन बघा ना, इथं ते कोणी बघणारे आहेत ना, त्यांनी इथं येऊन बघायचं.
स्थानिक ग्रामपंचायतने हा मुद्दा दिला असता ग्रामपंचायतने या ठिकाणी सांगितलं की बुवा आम्ही या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही, कारण हा रस्ता केंद्राकडे गेलेला आहे. मात्र परिस्थिती अतिशय दयनीय झाल्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात होतात. अनेकांच्या डिलिव्हरीत असणाऱ्या बाया सुद्धा या ठिकाणी पडलेल्या आहेत, अनेकांचे मुंडके फुटले, कुणाचे पाय तुटले, परंतु याकडे प्रशासन लक्ष देत नाही. कॅमेरामॅन नितीन फुलदारेसह श्याम देशमुख, युवा क्रांती न्यूज, बुलढाणा.